नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी अवकाली एकेचाळीस क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे एकवीस रुपये, कमाल दर चार हजार एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे छत्तीस रुपये. पुढील बाजार समिती पाटोदा अवकाली दहा क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती नायगाव अवकाली एकशे दहा क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती परतूर अवकाली तीनशे पासष्ट क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे चोवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती कळंब यव यवतमाळ अवकाली दोनशे चौसष्ट क्विंटल, किमान दर दोन.